सांगली जिल्ह्यातील अंकली गावात नुकतीच एक धक्कादायक घटना घडली आहे. फक्त पंचवीस वर्षांचा शीतल पाटील या तरुणाचा जीव गेला आहे आणि या घटनेनंतर गावात निर्माण झालेला तणाव, आक्रोश आणि ग्रामस्थांचा संताप पाहून सर्वत्र खळबळ उडाली आहे. तीन दिवसांपूर्वी गावात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान किरकोळ वाद झाला. या वादाचं रूपांतर राग आणि सुडामध्ये झालं आणि नेमकं याच क्षणी गावातील काही तरुणांनी एकत्र येऊन शीतल पाटीलवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत शीतलला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु सोमवारी उपचारादरम्यान शीतलचा मृत्यू झाला. शीतलच्या मृत्यूनंतर संपूर्ण अंकली गाव पेटून उठलं. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला. मृतदेह थेट आरोपींच्या घरासमोर नेण्यात आला आणि तिथे निषेध आंदोलन सुरू झालं. आरोपींवर कडक कारवाई झालीच पाहिजे या मागणीवर गावकरी ठाम होते. त्यामुळे गावात मोठा तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. संतप्त जनतेला शांत करण्यासाठी मोठा बंदोबस्त लावला. तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर कठोर कारवाई होईल असं आश्वासन पोलिसांकडून देण्यात आलं. या आश्वासनानंतर गावक्यांनी अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला. गावक्यांच्या मते अंकलीमध्ये नशेखोरांची दहशत वाढली आहे. वारंवार तक्रारी करूनही पोलीस प्रशासनाकडून योग्य कारवाई होत नाही, अशीही नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. ही घटना केवळ एक हत्या नाही, तर संपूर्ण गावाच्या सुरक्षेशी संबंधित मोठं संकट आहे. एक तरुण जो कुटुंबाचा आधार होता, त्याचा जीव फक्त एका क्षणाच्या रागामुळे गेला. गावात निर्माण झालेलं वातावरण हे दाखवून देतं की हिंसा कधीच कुणाचं भलं करत नाही. लहान सहान वादात हातात शस्त्र घेणं, व्यसनाधीनतेमुळे निर्माण होणारी दहशत, हे सर्व समाजाला कुठे घेऊन जात आहे याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. मित्रांनो, अशा घटना समाजात पुन्हा घडू नये यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला हवं. जर तुम्हाला ही कथा सामाजिक जाणीव देणारी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, इतरांपर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच सत्यकथांसाठी आमचं चॅनेल Gupit Satya नक्की सबस्क्राईब करा.